नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तमानमध्ये म्हणजे सध्या स्थितीला कोण कोणत्या पदावर आहे ते पाहणार आहोत. होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शंभर टक्के यावरती प्रश्न असणार आहे आणि जे काही महत्त्वाचं आहे आपण तेच घेत असतो मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, भारतातील उच्चपद, तर त्यामध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी आहेत. कितवे पंतप्रधान आहेत ते आपल्या भारताचे असाही प्रश्न येऊ शकतो, तर पंधरावे आहेत, लक्षात ठेवा. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू आहेत. पंधरावे राष्ट्रपती आहेत ते आपल्या भारताचे. भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत आणि ते चौदावे उपराष्ट्रपती आहेत. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे सेना पदाधिकारी. मित्रांनो, आपण पॉईंट वाईज सर्व प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते लगेच आणि व्यवस्थितपणे लक्षात राहील. तर पहा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणजेच सी डी एस कोण आहेत? तर लेफ्टनंट जनरल अनिल चौहान हे आहेत. नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी आहेत आणि ते सव्वीसवे नौदल प्रमुख आहेत आपल्या भारताचे. हवाई दल प्रमुख कोण आहेत आपल्या भारताचे? तर विवेक राम चौधरी आहेत आणि ते सत्तावीसवे आहेत हवाई दल प्रमुख. लष्कर किंवा सेना प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी आहेत आणि ते तीसवे लष्कर प्रमुख आहेत आपल्या भारताचे. पुढचा पॉईंट आहे आपला निवडणूक अधिकारी. तर पहा, मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत आणि दोन आहेत निवडणूक आयुक्त, तर एक आहेत ज्ञानेश कुमार आणि दुसरे आहेत सुखवीर सिंग संधू. बँकांची माहिती, तर पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास आहेत. तर याची स्थापना कधी झालेली आहे आर बी आयची? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला झाली आहे आणि याचे मुख्यालय आहे मुंबईला. स्टेट बँक ऑफ इंडिया तर एस बी आयचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहेत. याची स्थापना एक जुलै एकोणीसशे पंचावन्नला झाली आहे आणि मुख्यालय आहे मुंबईला. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न असतो, त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे आपला अंतराळ संस्था आणि वैज्ञानिक संस्थेचे प्रमुख कोण आहेत ते पाहूयात. तर पहा, इस्रो, तर इस्रोचा फुल फॉर्म काय होतो हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारलं जातं. तर पहा, इस्रो म्हणजे काय? तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. तर याचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ आहेत. डी आर डी ओचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत आहेत. डी आर डी ओ म्हणजे काय? तर Defence Research and Development Organisation. Next आहे सी एस आय आर. तर सी एस आय आर म्हणजे काय? तर Council of Scientific and Industrial Research. तर याचे महासंचालक कोण आहेत? तर नलाथामई कलैसेल्वी हे आहेत.
पुढचा पॉईंट आहे आपला न्यायिक प्रमुख. तर पहा, भारताचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय यशवंत चंद्रचूड हे आहेत. ते पन्नासवे मुख्य न्यायाधीश आहेत आपल्या भारताचे. महान्यायवादी कोण आहेत? अटर्नी जनरल कोण आहेत? तर आर व्यंकटरमणी आहेत. नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत आपल्या भारताचे? तर गिरीशचंद्र मुर्मू आहेत. नीती आयोग, तर पहा, नीती आयोगचे अध्यक्ष कोण असतात? तर आपल्या भारताचे पंतप्रधान असतात, जे की नरेंद्र मोदी आहेत. नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी आणि नीती आयोगाचे सी ई ओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. पहा मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचं असतं आपण तेच घेत असतो आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आपले व्हिडिओ असतात. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. जानेवारी ते जुलैपर्यंतचे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. जानेवारी ते जुलैचा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला नसाल तर तुम्ही ते पाहून घ्या. त्यामध्ये जे प्रश्न आपण घेतलेले आहेत ते सर्व प्रश्न त्या पी डी एफमध्ये असणार आहेत आणि त्याचबरोबर त्या पी डी एफमध्ये तुम्हाला आत्तापर्यंत झालेले सर्व महत्त्वाचे मुद्दे आणि त्यावरती संपूर्ण माहिती त्यामध्ये मिळेल आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला त्यामध्ये दिसतील. तर तुम्हाला जर ती पी डी एफ हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी ही अतिशय महत्त्वाची पी डी एफ ठरणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला ती पी डी एफ लगेच पाठवली जाईल. पुढचा पॉईंट आहे आपला राज्यसभेत कोण कोणत्या पदावर आहे पहा. राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत. राज्यसभेचे उपसभापती कोण आहेत? तर हरिवंश नारायण सिंह हे आहेत. पुढचा पॉईंट आहे आपला स्टॉक एक्सचेंजमध्ये कोण कोण आहे पहा. तर सेबी, सेबी म्हणजे काय? तर Securities and Exchange Board of India. तर याचे अध्यक्ष कोण आहेत? तर माधवी पुरी बुच आहेत. नेक्स्ट आहे बी एस ई. तर बी एस ई म्हणजे काय? तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. तर याचे अध्यक्ष आहेत प्रमोद अग्रवाल. एम डी आणि सी ई ओ आहेत सुंदररमन राममूर्ती. नेक्स्ट आहे N S E. N S E म्हणजे काय? तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज. तर याचे अध्यक्ष आहेत गिरीशचंद्र चतुर्वेदी आणि याचे एम डी आणि सी ई ओ आहेत आशिष कुमार चौहान. नेक्स्ट पॉईंट आहे आपला शैक्षणिक संस्थेचे प्रमुख पहा. यू पी एस सी म्हणजे काय? तर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर याचे अध्यक्ष आहेत प्रीती सुदान. पुढचा पॉईंट आहे आपला एम पी एस सी. तर एम पी एस सी म्हणजे काय? तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये फुल फॉर्मसुद्धा विचारलं जातं, त्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे. तर पहा, एम पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश शेठ आहेत. S S C Staff Selection Commission, तर याचे अध्यक्ष आहेत राकेश रंजन. आणि C B S E, C B S E म्हणजे Central Board of Secondary Education, तर याचे अध्यक्ष आहेत राहुल सिंह.
पुढचा पॉईंट आहे आपला महत्त्वाचा, निम लष्करी दलाचे प्रमुख पहा कोण कोण आहेत. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे म्हणजेच सी आर पी एफचे महासंचालक कोण आहेत? तर अनिश दयाल सिंग आहेत. इंडो तिबेट बॉर्डर पोलीस म्हणजेच I T B पीचे महासंचालक आहेत राहुल रसगोत्रा. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी तर याचे महासंचालक आहेत Nalin Prabhat. Railway protection force R P एफचे महासंचालक आहेत मनोज यादव. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणजेच बी एस एफचे महासंचालक आहेत Daljit Singh Chaudhary. National cadet corps म्हणजेच एन सी सीचे महासंचालक आहेत गुरबीर पाल सिंग. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक आहेत राकेश पाल. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे प्रमुख आयोगाचे अध्यक्ष पहा. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर अंतर सिंग आर्य आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष आहेत किशोर मकवाना. पहा मित्रांनो, आधी मी जे सांगितले ते जमाती आयोग अध्यक्ष होते आणि आता जे सांगितले ते जाती आयोग अध्यक्ष होते, तर यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. नेक्स्ट आहेत राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग अध्यक्ष, तर ते आहेत इक्बाल सिंग लालपुरा आणि राष्ट्रीय महिला आयोग अध्यक्ष आहेत रेखा शर्मा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अध्यक्ष आहेत अरुण कुमार मिश्रा. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अध्यक्ष आहेत प्रियांक कानूनगो आणि राष्ट्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष आहेत हंसराज गंगाराम आहिर. पुढचा पॉईंट आहे आपला गुप्तचर आणि तपास संस्थाचे प्रमुख पहा. तर सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजेच सी बी आयचे संचालक आहेत प्रवीण सूद. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच आय बीचे प्रमुख आहेत तपन कुमार डेका. एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट म्हणजेच ई डीचे संचालक आहेत राहुल नवीन. नेक्स्ट आहे रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा आणि सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन म्हणजेच सी व्ही सीचे अध्यक्ष आहेत प्रवीण कुमार श्रीवास्तव. तर मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न असतो, तर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट आहे आपला Maharashtratil mahatvache pad पहा. तर मुंबईचे पालकमंत्री कोण आहेत? तर दीपक केसरकर आहेत. मुंबई महापौर आहेत किशोरी पेडणेकर. मुंबई जिल्हाधिकारी आहेत संजय यादव. मुंबई शहरचे पोलीस आयुक्त आहेत विवेक फणसाळकर. मुंबई विद्यापीठ कुलगुरू आहेत डॉक्टर रवींद्र कुलकर्णी. महाराष्ट्र पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. ए टी एस प्रमुख आहेत नवल बजाज. महाराष्ट्र गृहसचिव आहेत अमिताभ राजन. महाराष्ट्र मुख्य सचिव आहेत सुजाता सैनिक.
महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत एस चौकलिंगम. एन I A प्रमुख आहेत सदानंद वसंत दाते. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगरिया. भाजप राज्यसभा सभागृह नेते आहेत जे पी नड्डा आणि अठराव्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत तर राहुल गांधी आहेत. आता आपण महत्त्वाचा पॉईंट राज्य, राजधानी, राज्यपाल आणि मुख्यमंत्री पाहूयात. बऱ्याच राज्यांचे राज्यपाल बदलले गेलेले आहेत मित्रांनो आणि अठराव्या लोकसभेनंतर काही मुख्यमंत्रीसुद्धा बदललेले आहेत. चार मुख्यमंत्री बदललेले आहेत. ते सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या महाराष्ट्राबद्दल संपूर्ण माहिती पाहूया. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे तर मुंबई आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत तर एकनाथ शिंदे आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत तर आपल्या महाराष्ट्र राज्याला दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. एक आहेत देवेंद्र फडणवीस आणि दुसरे आहेत अजित पवार. आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत तर सध्या आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल हे बदलले गेले आहेत मित्रांनो. सध्या आहेत सी पी राधाकृष्णन. याआधी कोण होते तर रमेश बैस होते. तर लक्षात ठेवा, करंटचे प्रश्न आहेत मित्रांनो जे की परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. पुढचे राज्य आहे आंध्र प्रदेश. तर पहा, आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे तर अमरावती आहे. मुख्यमंत्री कोण आहेत आंध्र प्रदेशचे तर एन चंद्रबाबू नायडू आहेत. उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याण आणि राज्यपाल आहेत एस अब्दुल. ओडिसा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण मांझी, ते भाजपचे आहेत, पंधरावे मुख्यमंत्री आहेत ओडिसाचे. तर उपमुख्यमंत्री कोण आहेत तर के व्ही सिंग देव आणि पार्वती परिदा हे आहेत उपमुख्यमंत्री. राज्यपाल आहेत रघुवर दास. अरुणाचल प्रदेश. तर पहा, अरुणाचल प्रदेशची राजधानी काय आहे तर इटानगर आहे. मुख्यमंत्री आहेत अरुणाचल प्रदेशचे पेमा खांडू, हे आहेत भाजपचे. दोन हजार सोळापासून मुख्यमंत्री आहेत ते. कितवे मुख्यमंत्री आहेत अरुणाचल प्रदेशचे पेमा खांडू हे तर नववे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत तर चैना मीन हे आहेत. राज्यपाल आहेत केवल्य त्रिविक्रम पारनाईक. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो यावरती, तर तुम्हाला हे सर्व काही पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला आजच्या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. क्यू आर कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच याची पी डी एफ पाठवली जाईल. प्रत्येक परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, त्यासाठी ज्यांना कोणाला याची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती आहे? तर रायपूर आहे. मुख्यमंत्री कोण आहेत छत्तीसगडचे? तर विष्णुदेव साई आहेत. उपमुख्यमंत्री आहेत अरुण साओ आणि विजय शर्मा. तर हे दोन्ही भाजपचे आहेत. तर पहा मित्रांनो, छत्तीसगडला सुद्धा दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, अरुण साओ आणि विजय शर्मा. राज्यपाल कोण आहेत छत्तीसगडचे? तर रमन डेक्का आहेत. छत्तीसगडचे राज्यपाल सुद्धा बदलले गेले आहेत मित्रांनो. पंजाबची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत पंजाबचे भगवंत मान आणि पंजाबचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. उत्तर प्रदेश राज्याची राजधानी आहे लखनौ. मुख्यमंत्री आहेत उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ. उपमुख्यमंत्री आहेत ब्रजेश पाठक आणि केशव प्रसाद मौर्य आणि उत्तर प्रदेशचे राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. सिक्कीम राज्याची राजधानी आहे गंगटोक. मुख्यमंत्री आहेत सिक्कीमचे प्रेमसिंग तमांग. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे आहेत ते. सलग दुसऱ्यांदा ते निवडून आलेले आहेत आणि सिक्कीमचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग हे कितवे मुख्यमंत्री आहेत? तर सहावे आहेत, लक्षात ठेवा. आणि सिक्कीमचे राज्यपाल कोण आहेत? तर ओम प्रकाश माथुर हे आहेत सिक्कीमचे राज्यपाल. झारखंड राज्याची राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन आणि राज्यपाल आहेत झारखंडचे संतोष कुमार गंगवार. हरियाणा राज्याची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत हरियाणाचे नायाब सिंग सैनी आणि राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. राजस्थान राज्याची राजधानी आहे जयपूर. मुख्यमंत्री आहेत राजस्थानचे भजनलाल शर्मा. उपमुख्यमंत्री आहेत दिया कुमारी आणि प्रेमचंद बैरव. राज्यपाल कोण आहेत राजस्थान राज्याचे? तर हरिभाऊ किशनराव बागडे हे आहेत राजस्थान राज्याचे राज्यपाल सध्याचे. मध्य प्रदेश राज्याची राजधानी आहे भोपाळ. मुख्यमंत्री आहेत मध्य प्रदेशचे मोहन यादव. उपमुख्यमंत्री आहेत जगदीश देवरा आणि राजेंद्र शुक्ला. आणि मध्य प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर मंगुबाई छंगाबाई पटेल हे आहेत मध्य प्रदेशचे राज्यपाल. पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल आहेत सी व्ही आनंद बोस. बिहार राज्याची राजधानी आहे पाटणा. मुख्यमंत्री आहेत बिहारचे नितीश कुमार. उपमुख्यमंत्री आहेत विजयकुमार सिन्हा आणि सम्राट चौधरी. राज्यपाल आहेत बिहारचे राजेंद्र आर्लेकर.
कर्नाटक राज्याची राजधानी आहे बेंगलुरू. मुख्यमंत्री आहेत कर्नाटकचे सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री आहेत डी के शिवकुमार आणि कर्नाटकचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती आहे? तर चेन्नई आहे. मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन आणि राज्यपाल कोण आहेत तामिळनाडूचे? तर आर एन रवी आहेत. केरळ राज्याची राजधानी आहे तिरुअनंतपुरम. मुख्यमंत्री आहेत केरळचे पिनाराई विजयन आणि राज्यपाल आहेत केरळचे आरिफ मोहम्मद खान. गोवा राज्याची राजधानी आहे पणजी. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत पी एस श्रीधरन पिल्लई. तर पहा मित्रांनो, संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण कव्हर केलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये, ज्याचा तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये भरपूर फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. चला पुढचा प्रश्न पहा. हिमाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर शिमला आहे. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू आणि राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. आसाम राज्याची राजधानी आहे दिसपूर. मुख्यमंत्री आहेत आसामचे हिमंता बिस्वा शर्मा आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. उत्तराखंड राज्याची राजधानी आहे देहरादून. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंग. तेलंगणा राज्याची राजधानी आहे हैदराबाद. मुख्यमंत्री आहेत तेलंगणाचे अनुमुला रेवंत रेड्डी, उपमुख्यमंत्री आहेत मल्लू भट्टी विक्रमार्क आणि राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. नागालँड राज्याची राजधानी आहे कोहिमा. मुख्यमंत्री आहेत नागालँडचे निफ्यू रिओ, उपमुख्यमंत्री आहेत टी आर झेलियांग आणि यथांगो पॅटन आणि राज्यपाल कोण आहेत? तर ला गणेशन आहेत. मिझोराम राज्याची राजधानी आहे ऐझवाल. मुख्यमंत्री आहेत मिझोरामचे लाल दुहोमा, राज्यपाल आहेत कंभमपती हरी बाबू. त्रिपुरा राज्याची राजधानी आहे अगरतला. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा आणि त्रिपुरा राज्याचे राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी. मेघालय राज्याची राजधानी आहे शिलाँग. मुख्यमंत्री आहेत मेघालयचे कॉनरॅड संगमा, राज्यपाल आहेत मेघालयचे सी एच विजयशंकर. दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत अरविंद केजरीवाल. उपराज्यपाल कोण आहेत दिल्लीचे? तर विनयकुमार सक्सेना आहेत. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल कोण आहेत? तर मनोज सिन्हा आहेत.
पुदुचेरीचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एन रंगास्वामी आहेत. अखिल भारतीय एन आर काँग्रेसचे आहेत ते. उपराज्यपाल कोण आहेत पुदुचेरीचे? तर के कैलाशनाथन आहेत. लडाखचे उपराज्यपाल कोण आहेत? तर बी डी मिश्रा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपल्या भारताचे नवीन कॅबिनेट मंत्रिमंडळ पाहूयात, कोण कोणत्या पदावर आहे. तर पहा, राजनाथ सिंह हे आहेत संरक्षण मंत्री, अमित शहा आहेत गृह आणि सहकार मंत्री, नितीन गडकरी आहेत परिवहन आणि महामार्ग मंत्री आहेत नितीन गडकरी, जे पी नड्डा आहेत आरोग्य व कुटुंब कल्याण आणि खाते रसायन मंत्री आहेत, शिवराज सिंह चौहान आहेत कृषी मंत्री, शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्री आहेत शिवराज सिंह चौहान. निर्मला सीतारामन कोण आहेत? तर आपल्या भारताचे अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री आहेत. डॉक्टर एस जयशंकर कोण आहेत? तर परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत. मनोहरलाल खट्टर कोण आहेत? तर गृहनिर्माण, नगर विकास आणि ऊर्जा मंत्री आहेत मनोहरलाल खट्टर. पियुष गोयल आहेत वाणिज्य आणि उद्योग मंत्री. शिक्षण मंत्री कोण आहेत? तर धर्मेंद्र प्रधान हे आहेत शिक्षण मंत्री. सर्वानंद सोनोवाल तर हे आहेत बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री आहेत. डॉक्टर वीरेंद्र कुमार तर हे आहेत समाज कल्याण आणि सामाजिक न्याय मंत्री आहेत. प्रल्हाद जोशी आहेत ग्राहक, अन्नधान्य, सार्वजनिक वितरण आणि अपारंपरिक ऊर्जा मंत्री आहेत. जुएल ओराम कोण आहेत? तर आदिवासी मंत्री आहेत. आणि गिरिराज सिंह हे कोण आहेत? तर वस्त्रोद्योग मंत्री आहेत. ज्योतिरादित्य सिंधिया तर हे कोण आहेत? तर दूरसंचार मंत्री आहेत. अश्विनी वैष्णव कोण आहेत? सगळ्यांनाच माहिती असेल, ते रेल्वे मंत्री आहेत आणि त्याचबरोबर माहिती व प्रसारण, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. भूपेंद्र यादव हे आहेत पर्यावरण मंत्री आणि वने आणि हवामान बदल मंत्री आहेत भूपेंद्र यादव. गजेंद्र सिंह शेखावत तर हे आहेत सांस्कृतिक कार्य आणि पर्यटन मंत्री. अन्नपूर्णा देवी या आहेत महिला व बालकल्याण मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी. पुढचे मंत्री आहेत किरण रिजिजू तर हे कोण आहेत? तर संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक मंत्री आहेत. हरदीप सिंग पुरी तर हे आहेत पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री. नेक्स्ट आहे डॉक्टर मनसुख मांडविया तर हे आहेत कामगार आणि रोजगार, क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री आहेत डॉक्टर मनसुख मांडविया. जी किशन रेड्डी तर हे आहेत कोळसा आणि खाणकाम मंत्री आणि सी आर पाटील कोण आहेत? तर जलशक्ती मंत्री आहेत.
एच डी कुमारस्वामी तर हे आहेत अवजड उद्योग मंत्री. राममोहन नायडू तर यांच्याकडे नागरी उड्डाण मंत्री आहेत हे. चिराग पासवान अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री. जीतन राम मांझी तर हे आहेत सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत. राजीव रंजन सिंह हे आहेत पंचायती राज, मत्स्य, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री आहेत राजीव रंजन सिंह. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूयात महाराष्ट्र मंत्रिमंडळ. तर पहा, मुख्यमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर एकनाथ शिंदे आहेत. अजित पवार हे आहेत उपमुख्यमंत्री, यांच्याकडे अर्थ व नियोजन हे विभाग देण्यात आले आहेत. आपल्या महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, एक आहेत अजित पवार आणि दुसरे आहेत देवेंद्र फडणवीस. नेक्स्ट पॉईंट काय आहे आपला? धनंजय मुंडे कोण आहेत? तर कृषी मंत्री आहेत ते. दिलीप वळसे पाटील यांच्याकडे सहकार हा विभाग देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता जर पाहायला गेलं तर परीक्षेमध्ये वारंवार यावरती कशावर प्रश्न विचारले जातात? तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री किंवा कृषी मंत्री कोण आहेत, उद्योगमंत्री कोण आहेत किंवा महिला व बाल विकास मंत्री कोण आहेत यावरती नेहमी परीक्षेमध्ये प्रश्न येतो. आणि आपल्या भारताबद्दल जर पाहायला गेलं तर संरक्षण मंत्री कोण आहेत आपल्या भारताचे, त्याचबरोबर गृहमंत्री कोण आहेत, रेल्वे मंत्री कोण आहेत, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यासाठीच याची संपूर्ण माहिती तुम्हाला असायला पाहिजे. छगन भुजबळ तर हे कोण आहेत? तर अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत. अदिती तटकरे तर हे कोण आहेत? तर महिला व बालकल्याण मंत्री आहेत अदिती तटकरे. अनिल पाटील आहेत मदत व पुनर्वसन मंत्री. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हे विभाग देण्यात आले आहे. संजय बनसोडे तर हे आहेत क्रीडा मंत्री. धर्मराव आत्राम तर हे आहेत अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत. नेक्स्ट आहेत राधाकृष्ण विखे पाटील तर हे कोण आहेत? महसूल मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे. त्याचबरोबर पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री आहेत. सुधीर सच्चिदानंद मुनगंटीवार तर हे आहेत वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री. चंद्रकांत दादा बच्चू पाटील तर यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्य हे विभाग देण्यात आले आहेत. विजयकुमार कृष्णराव गावित तर हे आहेत आदिवासी विकास मंत्री. गिरीश महाजन तर हे आहेत ग्रामविकास मंत्री आणि त्याचबरोबर पंचायत राज पर्यटन मंत्री आहेत. गुलाबराव पाटील आहेत पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री. दादाजी दगडू भुसे तर हे कोण आहेत? तर सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. संजय दुलीचंद राठोड तर हे आहेत मृदा व जलसंधारण मंत्री. सुरेश भाऊ दगडू खाडे तर हे आहेत कामगार मंत्री.
संदीपान भुमरे तर हे आहेत रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री आहेत. उदय रवींद्र सामंत हे आहेत उद्योग मंत्री. नेक्स्ट आहे तानाजी जयवंत सावंत तर हे आहेत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री. रवींद्र दत्तात्रय चव्हाण तर हे आहेत सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम वगळून, तर रवींद्र दत्तात्रय चव्हाण आहेत सार्वजनिक बांधकाम मंत्री. अब्दुल सत्तार अल्पसंख्याक विकास व अवकाफ पणन मंत्री आहेत अब्दुल सत्तार. दीपक वसंतराव केसरकर तर हे आहेत शालेय शिक्षण मंत्री. अतुल मोरेश्वर सावे तर हे आहेत गृहनिर्माण इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री आहेत. शंभूराज शिवाजीराव देसाई तर हे आहेत राज्य उत्पादन शुल्क मंत्री. आणि मंगल प्रभात लोढा तर हे आहेत कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री. तर मित्रांनो, हे आहेत आजचे प्रश्न. प्रत्येक परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला आजच्या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच याची पी डी एफ पाठवली जाईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.